नमस्कार मित्रांनो, आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो कृषी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकऱ्या मित्रांनो, आपण हे मशीन stubble mower किसान क्रॉपचं 050 म्हणून मॉडेल आहे. असं जबरदस्त आपण मागच्या वर्षी घोरपडे साहेबांना मशीन दिलं होतं, तर आपण त्याची माहिती घेणार आहे मित्रांनो, काम कशा पद्धतीनं होतं आहे. तर ही stubble mower तुमची सेंद्रिय खत करण्यासाठी गवताचं मिश्रण आपल्या मातीमध्ये करण्यासाठी ह्या मशीनचा उपयोग असा जबरदस्त होतो. तर आता ह्या मशीनची आपण पूर्णपणे माहिती घेणार आहे. आता आपण डेमो चांगल्या प्रकारे केलेला आहे, चांगल्या प्रकारे मशीन चालतं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बी डेमो बघू शकता. आणि महाराष्ट्रात हे मशीन सगळ्यात जबरदस्त मेंटेनन्स, ह्याला झिरो मेंटेनन्समध्ये हे मशीन चालू शकतं. तर ह्या मशीनचं आपण माहिती घेणार आहे. ह्याला फॉरवर्डला मित्रांनो 3 गेअर आहेत, फॉरवर्डला 3 गेअर आहेत ह्याला. तर मशीन चालू करून बी बघणार आहे आपण. 1 2 3 फॉरवर्डला घेर आहेत, रिव्हर्सला एक पाठीमागच्या साईडला घेर आहे. ऑन ऑफ करण्यासाठी स्विच दिलेला आहे. रशीवर मशीन चालू करू शकतो आपण. रशीवर एकदम इजी रशी चालू केली की मशीन इजी आपलं मशीन चालू करतं. पेट्रोलवरती मशीन आहे, 700 ते 800 मिली पेट्रोल तासाला लागतं ह्या मशीनला. आणि ह्या मशीनला दोन दोन प्रकारचे घेर दिलेले आहेत. एक क्लच मशीन मागं पुढं करण्यासाठी आणि दुसरा stubble mower ज्यावेळेस चालू करायचं आहे तुम्हाला त्यासाठी हे क्लचचं सिस्टीम दिलेलं आहे मित्रांनो. आणि ह्या मशीनला ॲक्सिलेटर हातात दिलेला आहे तुमच्या. ह्या ॲक्सिलेटर कमी जास्त, जसं तुमचा लोडवर जर इंजिन आलं तर ॲक्सिलेटर वाढवू शकता. आणि ह्या मशीनला मित्रांनो छोटे जे शेतकरी आहेत, मोठे जे फार्म हाऊस आहेत, फार्म हाऊस कुठं सेंद्रिय खत करण्यासाठी हे मशीन, जे गवत तुमचं डोक्या एवढं मी म्हणलं तरी हे मशीन भुगा करण्याची क्षमता ह्या मशीनमध्ये आहे. आणि हे मशीन टर्निंग सिस्टीम आहे ह्याला. जर तुम्हाला हाताला त्रास होतो मशीन फिरवताना त्यासाठी डबल टर्निंग सिस्टीम दिलेला आहे. ब्रेकच म्हणू शकता ह्याला, हे ब्रेक ह्याला म्हणू शकता. आणि ह्या मशीन पेट्रोलवरती आहे, किसान क्रॉपचं स्वतःचं इंजन आहे. आणि ह्या मशीनला सायलेन्सरला वरती चाळण दिलेली आहे.
की तुमचा सायलेन्सर गरम होऊन कुठं हातबीत लागू नये म्हणून त्याला सिस्टीम दिलेली आहे. ह्या मशीनला तुम्हाला ॲडजस्टेबल हँडल दिलेला आहे मित्रांनो. ॲडजस्टेबल हँडलचा उपयोग शेतकरी मित्रांची उंचीनुसार हे मशीनचा हँडल तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि ज्यावेळेस तुम्हाला खोलवर जमिनी मातीपासून वरच्यावर 1, 2 ते 3 इंच 4 इंच खोलवरनं जर गवत कटिंग करायचं असेल, भुगा करायचा असेल तर ही इथं लिव्हर दिलेला आहे कंपनीनं. इथं लिव्हर तुम्ही लिव्हर बघू शकता. आणि आतमध्ये काय पद्धत दिली त्यामुळं हे मशीन भुगा करतं, तर आपण बघूया. आतमध्ये अशी ब्लेड दिलेली आहे ते ह्याला रोटावेटरची छोटी ब्लेड असते ती छोटे ते मोठे मल्चर असतात तुमची पाचटकुटी करण्यासाठी, तशी ब्लेड ह्या मशीनला दिलेली आहेत. 2.5 फुटीची रुंदी आहे ह्याला, 2.5 फूट रुंद हे मशीन काम करतं. आणि stubble mower आता तुम्ही महाराष्ट्रात आता गवत, आता पाऊस पडल्यामुळं गवत जास्त वाढलेलं आहे, ह्या मशीनचा उपयोग भरपूर ठिकाणी करू शकता. आणि हे मशीन तुम्हाला खरेदी करायचं असेल तर आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरला तुम्ही संपर्क करून मशीन महाराष्ट्रात कुठेही मागवू शकता. डेमो पाहिजे असला तर डेमो बी आमची त्रिमूर्ती कृषी यंत्र चॅनल तुम्हाला देतं. त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीज बी आपलंच आहे. आणि कुठेही महाराष्ट्रात डेमो पाहिजे असेल तर आपल्या कंपनीतर्फे डेमो तुम्हाला ॲडजस्ट करून तुम्हाला फोन केल्यापासून 4 ते 5 दिवसात किंवा 8 दिवसात डेमोची व्यवस्था केलेली जाते. आणि मशीनचा डेमो झाल्यानंतर तुम्ही हे मशीन तुम्ही बुकिंग करू शकता आणि खरेदी करू शकता. काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही दिलेल्या स्क्रीनवर जाऊन तुम्ही संपर्क करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि फॉलो करा, कारण डिस्काउंट ऑफरमध्ये असेच नवीन नवीन व्हिडिओ मशीन नेहमी येत असतात. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.
खाली.